हाय हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. मी राणी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजचं हे व्हिडिओ मी बनवणार आहे ते 7 मंथ baby माइलस्टोनवर. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आता माझं चिनू 7 महिन्याचा झाला आहे. तर त्याचं developmental milestone काय काय आहे, तो 7व्या महिन्यात काय काय शिकत आहे, काय काय शिकला आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, शेवटपर्यंत बघा. आणि तुमचा पण baby असं काय करतो आहे का, रिलेट करतो आहे का चिनूसोबत, तेही मला सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, कमेंट पण करा. आणि तुमचा baby कधी बसला, कधी रांगायला लागला, तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. तर मग चिनूचं फर्स्ट milestone म्हणजे तो आता बऱ्यापैकी छानपैकी रांगायला लागला आहे. रांगायची खूप प्रॅक्टिस करतो आणि पुढे पुढे पण सरकतो, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेनच. आणि सेकंड milestone म्हणजे तो फुरफुर करायला लागला आहे, खूप फुरफुर करतो, दिवसभर त्याचं चालू असतं, ते मी दाखवतेच तुम्हाला. आलेलं आहे हे माझ्या बाळाचं एक दात आलेलं आहे, तर हे एक milestone आहे त्याचं. हे 2 milestone झाले, एक तर दात येत आहेत आणि हे फुरफुर करायचं सारखं चालूच असतं. आणि तिसरं milestone म्हणजे चिन्नू आता छानपैकी रांगायला खूप प्रॅक्टिस करतोय, खूप प्रॅक्टिस करतो आणि पुढे पुढे पण जातोय. मी तुम्हाला दाखवेन तो कसं जातोय पुढे. <laughs> आणि चिन्नू असं रांगायचे प्रयत्न करतो, रांगायला जातो पण लगेच असं खाली जातो. त्याला की एवढं मोठं चादर घालून ठेवलं, चटई घालून ठेवलं, त्याच्यावर राहायचं नसतं. आणि असं सरकत सरकत येऊन वस्तू पकडायला पण जातो, बघू शकता तुम्ही. आणि काय भेटलं की फक्त तोंडात घालायचं, फक्त तोंडात घालायचं, फक्त खायचं असतं. अजून एक milestone म्हणजे चिन्नू आता सर्व काही खात आहे. म्हणजे मी त्याला आता जास्त पेस्ट नाही करून बनवत, जे उलटी केलं एक मिनिट असेल तर मी आता थोडंसं म्हणजे दरदराच ठेवते, जास्त पेस्ट नाही करत थोडं. आणि त्याला आता आपण काहीतरी खात असतो, चपाती वगैरे त्याच्या तोंडात ठेवते, तो असं चावून खाण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याला आता दातं येत आहेत. आणि भात वगैरे असेल, काल पोहे खात होतो आम्ही, मग त्याला मी पोहे पण भरवले थोडंसं, तर तो असं चावून चावून खाण्याचा प्रयत्न करतो आणि छान चावतो. आणि हां, अजून एक milestone म्हणजे तो आता पुढे पुढे जातोय, तर आम्ही जेव्हा काही जेवत असेल तो असं सारखं ओढायचा प्रयत्न करतो, ताटामध्ये हात घालणे, भाजी ओढणे, चपाती ओढणे असं करत असतो सारखंच. चिनू बसतो का अजून? म्हणजे चिनू नाही बसत अजून, तो फक्त म्हणजे सपोर्ट नाही बसतो, पण आता स्वतः स्वतः अजून नाही बसत. तर मी तुम्हाला अपडेट देईनच की कधी बसेन तो. आणि हे दिवसभर चालू असतं, सारखं चालू असतं आणि खूप कंटाळा येतो मला. <laughs> काय कसं करते हे बाळ, लय आगाव आहे. दिसतो शांत दिसायला पण शांत नाही राहत. अजून एक milestone म्हणजे आता जे काही गाणं वगैरे लागेल ते सर्व कळतं ह्याला. आणि बघा गाणं म्हटलं की लगेच कसं डान्स करू लागला. चिनूला आता सर्व कळतं, आपण जे बोलेल ते सर्व कळायला लागतं. जेवणार आहे का, खाणार आहे का, असं करू नको, शांत बसता. रागवलेलं सर्व कळतं. आता मी रागवलं तर कसं शांत बसला, शांत बस. आ? हे बघा, मी ओरडले की मला कसं बनवतो, नाकात बोटा, तोंडात बोटा घालतो, असं बोलू नको म्हणतो, असं ह्याचे नखरे असतात, असं मला बोलू पण देत नाही. आणि हे एक त्याचं milestone टाईपच आहे. आणि आपण जे बोलतो ते सर्व समजतं त्याला, सर्व समजतं. आणि तो छान डान्स पण करतो गाणं लावल्यावर. बस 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 बस. <laughs> तर हे आहे. अजून काय मी तुम्हाला सांगेनच. आणि हां, जेव्हा म्हणजे असं मी ऐकले की जेव्हा बाळ असं सारखं लहान असताना सारखं असं फुरफुर करत असेल किंवा त्यांचं म्हणजे जे लाळ असेल ते सारखं ते बाहेर पडत असेल, तर ते असे म्हणतात की डोक्यात उवा झालेत का असं म्हणून म्हणतात. एक मिनिट, डोक्यात काय ऊग वगैरे झालेत का म्हणून असं म्हणतात. तर तसं असतं का नाही खरं मला नाही माहिती, पण असेल. पण चिन्नूला पण असं म्हटले होते सगळेजण, पण तसं काही झालं नव्हतं. पण ते एक प्रोसेस असतं बाळाचं असं मी ऐकले.
आणि त्याचंच प्रोसेस आता हे पण चालू आहे की सारखं फुरफुर करतो, म्हणजे ते बोलायचं प्रॅक्टिस करत असतो. आणि तो कधी कधी असं मध्येच असं ऐकू येतं ना, अम्मा अम्मा असं म्हणतो टाईप. ते बोलायला पण तो शिकतोय आता, लवकरच शिकेल बोलायला पण, आणि रांगायला पण शिकतोय तो आता छानच. मग अजून एक milestone राहिलं ते म्हणजे खरं मोबाईल आणि खोटं मोबाईल. आता चिन्नूला खूपच छान समजते की, खूपच छान समजते की कुठलं खरं मोबाईल आहे, कुठलं खोटं मोबाईल आहे. त्याला जर आपण जेवताना वगैरे काही असं म्हणजे त्याचं खेळण्याचं जे मोबाईल आहे ते मोबाईल धुतो तेव्हा तो लगेच असं असं बघतो, टाकून देतो खाली. पण जेव्हा त्याला इथे तिथे आपण असंच ठेवून काहीतरी काम करायला गेलं की लगेच तो त्या मोबाईलकडे जातो आणि त्याला मागे पुढे सगळे असं बघत बसतो. तर हे एक आहे कुठलं मोबाईल खरं आहे आणि कोणतं मोबाईल खोटं आहे हे त्याला बिलकुल छान समजतं, खूपच छान समजतं. तर असं आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच सांगते. आता चिन्नू पण रडतोय, मी त्याला शांत करते. तर व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही डाऊट असेल तर ते कमेंट करा, काही सजेशन्स असतील तर ते पण मला सांगा, मी इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेन. शांत. तर व्हिडिओ इथेच एंड करते, भेटूया परत. Thanks for watching, bye bye. Bye कर बाय. हां, आणि अजून एक milestone, बाय कर म्हटल्यावर चिन्नू बाय करतो. हां, बाय कर, बाय कर, bye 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 bye, say bye, bye कर, बाय कर मग, बाय कर, बाय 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 बाय, चल बाय कर. नाही नाही, आता त्याला रडू आलं, तो नाही बाय करत. Bye, thanks for watching, bye bye.